नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sunny Jangam.
करा बोला.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सरप्राईज.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sunny Jangam. तर मित्रांनो, तुम्हाला टायटलवरून समजलं असेल तर आपण आज चाललो महडला,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कारण का आजचा दिवस खूप भारी आणि खूप भारी वाटतोय. त्याला अजून भारी बनवण्यासाठी आपण आज जाऊ महडला. तर आपला सोबत एक मित्र येतोय, तर बघूया कसं कसं काय होतं. छोटा ब्लॉग येईल पण चांगलं होईल. पण लवकर तुम्ही दोन हजार करा, कारण आज ह्या ब्लॉगनंतर आपले दोन हजार झाले पाहिजे असं मी तुमच्यावर समजतो की तुमचा सपोर्ट खूप आहे, तर तुम्ही करू नका. बघा तुला बघतो, नको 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 ना, अगो आला आला तो बघतोय तो बघतोय बघतोय मस्त रे डोले त्याचे. आपण झूम करू, झूम झूम. ए ए पोरा कुठं चाललास? जाऊ द्या. तर आपण आपली बाईक घेऊन जाणार आहे. ग्लो आला ग्लो. आता आपण बाईक बाईक घेऊन जाऊ आपली. हो येते, तर जाऊयात कसं काय ते. अजून नाही आंघोळ नाही झाली अजून. काय पोरं आहेत रे आजकालची दलिद्री. जाऊ द्या, बघू तो आल्यानंतर आपण थोडं सिनेमॅटिक वगैरे काय सिनेमॅटिक शॉट आपल्या व्हिडिओमध्ये असणारच, तर त्याशिवाय आपली व्हिडिओ मोठी होणार नाही. मग आपण सिनेमॅटिक घेऊ आणि बघू कसं काय ते. हा, आमच्या बिल्डिंगमध्ये काल हल्दी कुंकूचा कार्यक्रम होता, तुम्ही आले नाही. काय साड्या बिड्या वाटप झाल्या असत्या.
हरामी हो बेटा।
मस्त पडदा बिडदा झाला होता. चला, हा बघा हा दलिद्री प्लेअर आलाय, दलिद्री प्लेअर. हे कुठे चाललो आपण?
आपण देवदर्शनाला चाललोय महडला.
एवढं तावात का बोलतोस तू? थोडं तावात का बोलतोस तू? नीट बोल ना.
चल चल गाडी चाल काढ, चल लवकर.
बाईकने जाऊ म्हणजे आपल्याला ट्रॅफिक लागणार आहे.
हा मग बाईकनेच जायचं.
हो मग हे बाईक चालतोच काय?
सनी तिथं रील वगैरे नाही ना काढणार, आधीच सांगतोय.
<laughs>
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
मित्रांनो मित्रांनो माझी जे रील काढतो ना त्याला सांगतो काढायला.
तुला तिथंच टाकून येईन मी आज. फेस रिव्हील केलाच लगेच. हट, आता काय मजा नाही राहिली.
आड बोलतोय. गाडी चालवतोस काय?
हा
गाडी चालवतोस काय? गाडी पुसायला लागेल सांग पहिले. फडका फडका आणतो. माझ्या जेवढ्या पण आता म्हणजे मी रील पोस्ट करतो ना तेवढा तोच काढतो. येतो बा बिचारा, टाइम काढून येतो, करतोय तो पण मेहनत करतोय, इज्जत देत त्याला पण. त्याच्या I D B D तोच सांगा, आपण नाही सांगत. तर बघू आता गाडी फडका बिडका पोचू आपण आणि त्याला देऊ, म्हणजे कसं आपण ब्लॉग करतोय सिनेमॅटिक आपणच घेऊ, बरोबर ना मित्रा? हा आंघोळ नाही केली पार अशा उतरे <laughs> ड्रायव्हर पुसतोय. येते ना गाडी चालव तुला?
तुम्हाला शिकव.
प्रेमाने पुसतोय ड्रायव्हर. हा कोण आहे? हा कोण आहे? कोण आहे तो? कोण आहे ड्रायव्हर? बोल त्याला.
हे
मित्रांनो भांडण भांडण भांडण. कृष्ण मारला छोट्या मुलाला.
कधी पुसतो का नाही गाडी तू?
अरे बाबा काल ठेवली ती बाहेर.
काय काल ठेवली बाहेर,
अरे बाबा काल हल्दी कुंकू होता बावलाट, मी काल सकाळी खोपोलीत गेलतो.
घरी होता काल.
तर मित्रांनो आज क्रिश गाडी चालवतोय, मी चालवत नाही, कारण का बोललो तो आला तर जाऊ दे, आपण कसं ब्लॉग शूट करू, म्हणजे सिनेमॅटिक वगैरे घेऊ.
मित्रांनो, मला गाडी चालवता येत नाही.
ते आता तो इमॅजिन करतो मित्रांनो, इमॅजिन करतो तो, फक्त इमॅजिन करतो मित्रांनो. तर आज खूप भारी दिवस आहे. या भारी दिवसासाठी आम्ही अजून दिवस तो भारी करण्यासाठी चाललो महडला. सकाळी बेत झाला, याला फोन केला, हा बोलते अजून माझ्या अंगावर नाही. विचार करा म्हणजे. तर याला नंतर परत फोन केला, मला गाडीवरचा आवाज येतोय, बोलतो घरी आहे मी. म्हणजे एवढा माणूस खोटा बोलतो.
अरे तिकडून टाकू.
कुटुंबच बोलतो. तर इथे सध्या मॅच चालू आहे डीपी रोडला, प्रीमियर लीग चालू आहे, प्रीमियर लीग. या तुम्ही उमा खालापूर खालापूर टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या निमित्ताने खालापूर संघ चालू आहे. चला आपण थोडासा तिकडचा मी पेट्रोल पेट्रोल भरताना तिकडचा घेऊ शूट. कसं काय होतं बघू, काय ब्लॉग छोटा होईल, मोठा करायचा प्रयत्न करेन सिनेमॅटिक. चलो मित्रांनो, मला एक प्रश्न पडलाय, तर तुम्हाला विचारतो मी. आपल्या इकडे असं काय म्हणजे बघा, पहिले एकदम मस्त रस्ता खराब असतो, त्यानंतर ते नंतर रस्ता बनवतात एकदम भारी, रस्ता एकदम भारी बनवतात, पण त्यानंतर त्यांना काय आठवतो की इथं पाईपलाईन खोदायची म्हणून. म्हणजे चांगला रस्ता म्हणजे चांगला रस्ता बनवतात पण आणि ते खराब पण करतात तेच. कशाला करता, कशाला पैसे वेळ घालवता? आधीच काय खोदकाम करून घ्या, नंतर तुम्हाला नंतर आठवतो. म्हणजे खाल्ल्यानंतर आठवतो की मीठ कमी आहे, बरोबर ना? चला आपण जाऊयात सिनेमॅटिक शॉट कडे.
काय झालं? गाड्या रे पोरांनो, गाड्या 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 गाड्या. साईडला इथले बावला तिथले नॉनस्टॉप जाते पोरं. आता क्रिश आपल्या गाडीवर पेट्रोल लागतंय बघा. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी, क्रिश आता पेट्रोल लागतंय गाडीमध्ये आपल्या. डायरेक्ट न विचारता डायरेक्ट गाडी आली पेट्रोल पंपावर, म्हणजे तो लागतंय पेट्रोल आता.
धर धर धर, तुझी गाडी धरते.
लाईन बघा, लाईन बघा, लाईन बघा, लाईन बघा. इथं लिहिलंय मोबाईल अलाउड नाही बघा. बघू आता कसं काय पुढचा प्रवास. तर आलाय महड, म्हणजे आपल्यापासून जवळ आहे. विचार करा, खूप जवळ आहे. म्हणजे गाडीवरती पाच मिनिटं ना रे, पाच मिनिटं, दोन मिनिटात इथं मॅगी भेटतं दोन मिनिटात, तुझी गाडी पाच मिनिटं पोहोचणार.
दोन मिनिटं, दोन हा पाच मिनिटं आपल्या इकडून, इथून दोन मिनिटं.
जाऊ दे, जाऊ द्या. तर मित्रांनो, आता आपण काही क्षणात पोहोचत आहोत, म्हणजे आपण पोहोचलोच समाज. बघूयात आता कसं काय, किती गर्दी वगैरे समजेल आता तुम्हाला. श्री गणपती संस्थान महड तर्फे आपले स्वागत आहे. चला मित्रांनो, गणपती बाप्पा या, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
सकाळी सकाळी मित्रांनो गर्दी नाही म्हणून आम्ही आता दर्शन आम्हाला भेटेल असं वाटतंय. म्हणजे सकाळी सकाळी किती गर्दी असते. अरे गर्दीच नाही यावर्षी रे. थोडं चांगलं आलं मित्रांनो, थोडं चांगलं आलं की आपलं दर्शन भेटेल. सकाळी आलं म्हणून आपण दर्शन मस्त भेटलं आपल्याला.
गाडी कुठे लावली?
आओ गर्दी ह्याची. मित्रांनो, आम्ही आता आलोय. औंधे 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 वाटत की गर्दी नाही, पण गर्दी खूप आहे इथं. म्हणजे एकदम लाईन तुम्ही बघाल ना, दर्शन घेता घेता एक तरी वाजतीलच. दर्शन घेता घेता आपल्याला एक वाजणारच आहे. काय दर्शन होऊन जायचं.
काय इथंच कोण बघतोय इथं आम सुट्टी आहे ते बाईकसाठी. बाईक पार्किंग पे बघ, पे बी करतात इथं, नाही तर कोणाचं.
कर कर एक रुपये नाही. आता मी पुढे चालतो.
हो okay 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 sir, okay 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 sir. तर क्रिश आणि मी इथं आलो होता. म्हणजे <laughs> लाजतोय लाजतोय मी तर, माझा मित्र लाजतोय.
जरासं
तर क्रिश आणि मी इथं आलो, पण गर्दी तुम्ही बघाल ना तर खूप गर्दी येते आज. म्हणजे लाईन घ्यायला तरी ॲटलिस्ट वाजले किती आता, <laughs> वाजले किती,
आता वाजले तर टेन थर्टी टू.
साडे दहा झालेत. लाईन म्हणजे एवढी आहे की एक वाजणार एक. तर आपण बघू कसं काय होतंय. दर्शन तर भेटणार नाही असं वाटतं मला आज. लोक माझ्याकडे असे बघतात जसं मी गुन्हा केलाय ब्लॉग सुरू करून. तर नो नो गुन्हा नाही.
गुन्हाच करतोय हा.
बघू आपण कसं काय आहे ते. आम्ही दर्शन घेण्यासाठी काय काय करतोय, कुठून चान्स भेटतोय का बघतोय. तसं काय दिसत नाही. गाडी लावा खूप चान्स आहे, एवढा काय एवढा काय टेन्शन घ्यायचं नाही. आपण जा जाताना असं जाऊ म्हणजे सिनेमॅटिक भेटेल आपल्याला.
बरोबर.
गणपतीचा फोटो तरी भेटला पाहिजे आपल्याला. मी काय करू माहिती काय,
झूम कर ना इथून, झूम कर ना.
कुठून भेटणार गणपतीचा फोटो?
अरे मधून भेटतो.
हा मित्रांनो गर्दी बघा ना यार.
हम्म
इथून बघा, इथून लाईन स्टार्ट झाले ती पूर्ण खालपर्यंत गेली, खालपर्यंत. म्हणजे इथून एंट्री होते ना तिथपर्यंत लाईन गेले. मित्रांनो आता काय लाईन बघितलं असेल तुम्ही, बरोबर ना मित्रा? आज गर्दी आहे ना इथं? हो बोलतोय.
आणि
तर गर्दी खूप आहे.
वे
म्हणजे ना हा बघा महड गाव आहे, खूप भारी वाटायचं ना यांना की यांच्या इथंच म्हणजे देवस्थान वगैरे. आपण इथं कुठं चाललोय पण आता? हे बाई कुठं चाललोय, कुठं गाव विजिट करतोय का तू?
तेच बोलतोय. तू तू करतोय.
इकडून निघात ना नेक्स्ट डायरेक्ट सातगाव.
तू मला शिकव आतमधले रस्ते.
अरे चुकी झाली तुझी.
इकडून याच पब्लिकच्या इकडे निघतो इकडून.
हा का कुठं या पब्लिक का?
हा
मित्रांनो हा महड गाव. आलो कशा आणि करतोय काय, खूप लाईन आहे म्हणजे विचारायला लाईन किती आहे.
दिवस जाईल आमचा.
दिवस तर जाईलच, वाटायला पण लागेल. आणि पुढचं पण काहीतरी शेड्यूल आपला, पुढं पण आपला कामं पण आहेत काहीतरी.
चला मग.
हे हे शूट करण्यासाठी आलतो आमच्या.
पुढे काय नाहीये.
तर एकदम भारी आहे, म्हणजे आजचा दिवस खूपच भारी आहे. ती मुलं हाय करतात बघा, तो त्यामध्ये मुलगा लाजला आपला. मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बोला
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो, नहीं ये मजाक हो रहा है।
सरप्राईज. मित्र सरप्राईज बोलतो, सरप्राईज. हा लय लाजत रे. ए लाजल्या ए लाजूल्या काय लाजतस, मुलगी आहेस. माझा ब्लॉग उलटा दिसतं वाटतं मला. क्रिश हे लाईन आहे का काय लाईन एवढी?
तर मित्रांनो, आता Sunny Jangam आम्हाला नाश्ता देणार आहेत.
चला नाश्ता असून दाखवत नाही, गायब करा तुम्ही.
आपल्या इकडं
मित्रांनो लाईन लाईन बघा, लाईन एवढी लाईन कुठं असते का? म्हणून तुम्ही सकाळ सकाळी पाच वाजता या इथं आणि दर्शन घेऊ शकता. आमच्या सकाळी दहा वाजता आले दर्शन काहीच भेटणार नाही, म्हणजे बाहेरून बाहेरून भेटेल,
साडेसहाला पण गर्दी नव्हती
मुश्किल आहे. नाही पाच वाजता ठीक आहे, पण अजून गर्दी वाढेल माहिती आहे का, म्हणजे अजून गर्दी खूप वाढेल इथे. अरे काल लाजतं कशाला म्हणजे
आणि मी नाही लाजत आहे बाबा,
मग काय पळतो कशाला लगेच कॅमेरा जर केला पळतो कशाला?
भूक लागली.
काही नाही मित्रांनो, लाजतोय कॅमेरा म्हणजे लोक काय विचार करतील काय नाही. लोकांचं काम आहे विचार करणं आणि बोलणं, आपलं काम आहे आपण आपलं आपलं काम करतो आपण, कोणाला त्रास देत नाही काय नाही आपण. नाश्ता देतो. हा, चल चल मित्रांनो, कॅमेरा बंद झाला आणि समजा कॅमेरा आता केला. चला आता आपण इथून आपली जिथे गाडी लावली तिथे जाऊन ते थोडंसं दर्शन घेऊ, मग कसं काय ते आपण बघू. काही असं म्हणजे खूप भारी वाटलं, म्हणजे इथं येऊन भारी वाटलं, घरी बसून तर काय वाटलं नसतं, म्हणजे दिवस असंच गेला असता.
हम्म, बरोबर.
तर मित्रांनो आपण आपल्या गाडीकडे जाऊ, तिथे एक मंदिर आहे, बघू मंदिरात जाऊ. नवीन गाडी घेतली बघा मित्रांनो, आजच्या दिवशी नवीन गाडी.
टाटा योद्धा.
तर पण ह्या योद्धा भारी असेल ना दिवस त्यांचा आजचा.
हम्म, खूप भारी.
म्हणजे त्यांनी आज गाडी घेतली आजच्या चांगल्या दिवशी. मुलं मरगडलेलं काय चालतंय. आपली गाडी इकडून का आली अरे अजून. चला आपण इथं दर्शन घेऊ. चला मित्रांनो, ट्राय करेन की ब्लॉग आजच मी ट्राय करेन की एडिट करायचा आणि उद्या पोस्ट करायचा. तर मतलब ना चार पाच दिवसानंतर आल्यानंतर काय बरोबर होणार आहे.
बरोबर.
<laughs> बरोबर.
काय बोलला तू?
<laughs> इज्जत काढतो इज्जत. चला दर्शन घेऊ आपण.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
कुठे जायचंय?
हनुमान मंदिरात.
चलो गाईज. तर खूप भारी वाटलं इथे येऊन आज. म्हणजे तुम्ही बघू शकता की लोक पण सकाळपासून लाईनीत थांबले, म्हणजे पाच वाजल्यापासून. आपण पण थांबलो असतो, पण आपल्याला पुढं एक आहे काम एक, सो आपल्याला तिकडे पण जावं लागणार आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
चला मित्रांनो आपण इथून निघूया आता. बाई अक्षा आहे का? <laughs> बाई मित्र भेटतात आज. ती महाराष्ट्र साहेबांची गाडी होती ना, ती तहसीलदार साहेबांची गाडी होती.
हा हा काय
हा ते आले पाय पडायला चांगले.
आपण चालत यायला पाहिजे होतं.
येऊ येऊ.
हातगाडी घेऊन येऊ.
चला आता आपण डायरेक्ट तिकडे भेटू. Bye bye. टाकल्या तर टाकल्या टाकाय झोपले असते शंभर टक्के. मित्रांनो आता आपण आलो खोपोलीमध्ये, जे प्रवेश तर केलाय खोपोलीमध्ये. जय श्रीराम.
जय श्रीराम. आता आपण पोहोचलो.
पोचलो का पाय बिया पडू मस्त आहे. गाईज मुलांना सांगू आपण लाईक करा, लाईक करा बोला.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक.
अरे पुढे काहीतरी बोला. सबस्क्राईब बिस्क्राईब काय आहे का नाही? इज्जत काढली मुलांनी आपली. लाईक करा काय नाही बोलले तर आपण बघू.
हमें उसका नाम तो बताओ. राजा ने कहा, नहीं महाराज,
कलाकृती बघा, कलाकृती बघा फक्त तुम्ही.
हनुमान जी बोले, नाम नहीं, राम सुनकर कन्या अपनी प्रति जो कहते हैं, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए.
कलाकृती बघा. तर मित्रांनो इथला पण दर्शन झालेलं आहे आपल्याला. तर बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर कसं वाटलं क्रिस आजचा दिवस?
मस्त.
म्हणजे अजून दिवस संपला पण आम्हाला अजून मस्त वाटलंय. दोन दर्शन, दोन दर्शन काय का तुम्ही वेळ राहत आहे.
अजून नाश्ता करायचा आहे.
तर दर्शन खूप भारी झाले आपले. काही हो म्हणजे आपल्याला तिथं पायापडा भेटले नाही, पण पडलो आपण, बाहेरून पडलो, पण पडलो कारण का खूप उशीर झाला असता. तर आता आपण इथून जाऊयात घरी.
हा
क्रिशला म्हणजे नाश्ता करायला जायचे, क्रिशला सोडू मग घरी, मग आपण जाऊ आपल्या घरी.
हा
चला मित्रांनो काळजी घ्या आणि असंच सपोर्ट करा आणि आपले दोन हजार लवकरच करा, कारण का फक्त पाचशे का चारशे पाहिजेत, ते लवकर होतील. तर भेटूयात आपण आता क्रिशला सोडल्यानंतर. चला तर मित्रांनो क्रिशचा घर आलेला आहे. क्रिशला आता विदाई करायचा कार्यक्रम करू आपण, बाय बाय करून त्याला त्याच्या घरी पाठवू आपण आता. तर त्यांनी गाडी थांबवली, आता त्याला बाय बाय करू आपण. ए नवीन असं चॅनल तर काय करा, जर तुम्ही नवीन असं चॅनल तर काय कराल?
लाईक बिलकुल नका करू, सबस्क्राईब पण बिलकुल नका करू,
ए मग काय कराल? शेअर करा.
फक्त शेअर करा बस. बाकी त्यां देवावर सोडा, बाकी देवावर सोडा.
गबर रे नीट बोल, काय करा,
जासनी मेसेज करून सांगतो.
<laughs> मेसेज करून सांगतो बोलतोय. तर मित्रांनो मी पण इथे एंडच करतो. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बरोबर ना? तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काय कुठला ब्लॉग असेल वगैरे तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कुठला ब्लॉग करू हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण आता जाऊयात. बाकी हा लुक कसा वाटतो, केस आणि टोपी आणि अशी हा लुक कसा वाटतो हे कमेंटमध्ये सांगा मला तुम्ही. चला मित्रांनो, बाय बाय.